सुंदर असं मैदान संपन्न झालं. फायनलचा फेरा पडला. पंचांनी मत मते जो निकाल आला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या गोल्डन नऊशे सोळा केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी स्वराली संदीप मात्रे देवीचा पाडा भोजलिंग प्रसन्न सारिका अर्जुन देवकर देवकरवाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला अक्षय मोरे दिगंजयकरांचा वजीर पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी उजवीला पाहिला स्नेहा सुदाम चव्हाण उजवी नाशिककरांचा या ठिकाणी गोल्या इस्कोट. सुंदर अशी गाडी पाहिली वजीर आणि गोल्याची गाडी ती आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या गोल्डन नऊशे सोळा केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी आकुडावर अपसिंगे या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अक्कुडावर अपसिंगेकरांच्या या ठिकाणी नावावरती नसीबाज मोल. उजवीला पाहिला प्रणव किरण शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट आणि त्यांच्या जोडला पाहिला या ठिकाणी माळशिरसकरांचा सुंदर ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या गोल्डन नऊशे सोळा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरून धावली गाडी नम्रता मोहिते यतगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रियांका आनंद तारेकर मिरसाई वैभव पाटील मानगर पारगाव विजय कबले शिरवलकरांचं वादळ पाहिलं आणि त्यांच्या जोडला प्रेरणा हरदास माळी शिवा जोकर बॅच क्लब बिदालकरांचा बाबा पाहिला. बाबा आणि वादळ आजच्या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या गोल्डन नऊशे सोळा केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिक राजा जाधव कलडोन बुध मुळीकवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली खंडोबा प्रसन्न कार्तिक जाधव कलेढोण M J jewellers Mysore Vitthal driver booth मुळेकवाडीकरांचा घरचा साज पळाला चित्तर आणि चिक्या ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
गोल्डन केसरी गोल्डन नऊशे सोळा केसरी मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न दर्लिंग प्रसन्न कुमारी प्रतीक्षा अप्पासो पाटील आदरूड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली हर हर महादेव बजर असे दार्लिंग बजर कुमारी प्रतीक्षा अप्पा पाटील अद्रुलकरांची सोने आणि पिस्तूलची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आजचा गोल्डन नऊशे सोळा केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी आई कालिका माता प्रसन्न दारपुडी पलार कुणाल पवार एकंबे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला आई कालिका माता प्रसन्न धारपुडे तालीम संघ धारपुडेकरांचा या ठिकाणी पिस्टन पळाला आणि त्यांच्या जोडून जोडला पळाला ऋतुजा गोरसेठ मागणे मागणेवाडी पुणे विनोद काका कळंबे आसरगावकरांचा सोन्या सोन्या आणि पिस्टन आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या गोल्डन नऊशे सोळा दुसरा बैल मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊली या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुलीकरांची नवीन खरेदी रायफल आणि त्याच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला राजेंद्र गाडी भोपरडे भरत चव्हाण कुमटेकरांचा लाडू लाडू आणि रायफलाच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि गौरव सेठ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं ओम ज्वेलर्स मायना आयोजित भव्य दिव्य गोल्डन नऊशे सोळा केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी धुळे शरवडेवाले मायणी मानसी सुनील भोंगाळे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राकेश सुतार कासार आंबोली मुळसे पुणेकरा पुणे आणि पप्पू जगदाई कुमटेकरांचा या ठिकाणी वजीर पाहिला आणि त्यांच्या जोडला वैष्णव मोहनराव मध्ये एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा या ठिकाणी राजा पाहिला. राजा आणि वजीरची सुंदर अशी गाडी पडली धोंडराम ड्रायव्हर पेटकराने ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.